मी Mahananda Harangule. आज माझ्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ब्रह्मदेवानं आपली मुलगी जी सरस्वती हिच्यावरच कामदृष्टी टाकली, हे का घडलं? कारणाशिवाय काहीच घडत नाही. तर ह्याची पुरातन कथा आपण बघणार आहोत. ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करू लागले. सृष्टी निर्माण करत असताना ब्रह्मदेवानं एक कन्या निर्माण केलेली आहे. अतिशय सुंदर अशी कन्या होती ती. सभा भरलेली आहे, सगळे ऋषी मुनी सभेमध्ये बसलेले आहेत आणि तिथं संध्याकाळच्या टायमाला त्या कन्येचा जन्म झाला. इतकी सुंदर होती, तिच्या स्वरूपानं सगळं ते तिथला परिसर प्रकाशित झाला होता. अशी सुंदर आणि सद्गुणी कन्या संध्याकाळच्या टायमाला जन्म झाला म्हणून तिचं नाव संध्या असं ठेवलेलं आहे. पुन्हा ब्रह्मदेवानं अनेक ऋषींना जसे जन्म दिले, आपल्या प्रत्येक अवयवापासून, वेगवेगळ्या अवयवापासून वेगवेगळे ऋषी उत्पन्न केलेले आहेत आणि आपल्या जांघेपासून एक पुरुष उत्पन्न केला, त्याचं नाव कामदेव. तो जन्मताच त्याच्या हातामध्ये फुलाचा बाण होता. जन्मल्याबरोबर त्या कामदेवानं आपले जे पिता ब्रह्मदेव यांच्या पायावर मस्तक ठेवलेलं आहे आणि विचारलं, मला कशाकरता जन्माला घातलं, मी कोणतं कार्य करू असं विचारल्यानंतर ब्रह्मदेवाने कामदेवाला सांगितलेलं आहे, सृष्टी उत्पत्तीसाठी तू कार्य कर, वासनारूपी काम वासना म्हणून तू कार्य कर. तुझ्या हातामध्ये जे हा फुलाचा बाण दिलेला आहे, हा बाण ज्याच्यावर सोडशील तो कामानं विव्हळ होईल असं सांगितलेलं आहे. त्या कामदेवाला आनंद झाला. सुंदर असा फुलानं सजविलेला तो बाण होता, परंतु तो बाण खरा आहे का असं त्या कामदेवाला वाटू लागलं. ह्याची परिचिती बघावी. ब्रह्मदेवानं सांगितलं, तुझ्या ह्या बाणामधून कोणीच सुटणार नाही. ऋषी मुनी जपी तपी संसारी कोणीही असो, तू जर बाण सोडलास तर त्या बाणानं तो घायाळ झाल्याशिवाय राहणार नाही. आता तो बाण खरा आहे का हे बघण्यासाठी त्या कामदेवानं ती बाण त्याच सभेमध्ये सोडलेला आहे.
ब्रह्मदेवावरच बाण सोडला. ब्रह्मदेव पुढी संध्या होती सुंदर अशी आणि ब्रह्मदेवाला वाटू लागलं ही किती सुंदर आहे. स्वतःचीच कन्या होती, परंतु कामदेवाच्या प्रभावामुळं ही किती सुंदर आहे आणि ही मला पत्नी म्हणून प्राप्त व्हावी ही भावना ब्रह्मदेवाच्या मनामध्ये उत्पन्न झालेली आहे. असं झाल्यानंतर तिथलं जे ऋषी बसलेले होते ती पित्याची अवस्था बघून हसू लागलेली आहे. त्यावेळेस नारद मुनींनी शिव परमात्म्याला तात्काळ प्रचारण केलेलं आहे, बोलावलेलं आहे. आजच्या काळात फोन केला असं म्हणता येईल. बोलावून घेतलं आणि सांगितलं, देवा ब्रह्मा काय करतो बघा, ब्रह्मा अनर्थ करत आहे. तात्काळ शिव प्रगट झाले आणि ब्रह्मदेवाला म्हणू लागले, अरे तू देव आहेस ह्याचं तरी भान ठेवायचंस. सामान्य मनुष्यसुद्धा जे कृती करणार नाही ती कृती तू करत आहेस. स्वतःच्या मुलीकडं तू कामदृष्टीने बघत आहेस. ब्रह्मदेवाला लाज वाटलेली आहे. आणि त्याच सभेमधून ती मनस्विनी जी कन्या होती, जिचं नाव संध्या, तिला सुद्धा पश्चाताप झालेला आहे. आपल्या ह्या शरीरावर आपल्याच पित्याची कामदृष्टी पडलेली आहे आणि शरीर अपवित्र झालं आहे. हे शरीर साधना करण्याच्या लायकीचं राहिलेलं नाही. ह्याचा पश्चाताप म्हणून पश्चाताप झाला आणि प्रायश्चित्त म्हणून ती तिथून निघून गेलेली आहे. अरण्यामध्ये जाऊन तपश्चर्या करू लागलेली आहे. आणि इकडे ब्रह्मदेवाला शिवपरमात्म्यानं चांगलंच दटावलेलं आहे. हे कृती तू कशी केलीस, तुला लाज वाटते का, असं म्हटल्यामुळं ब्रह्मदेवालाही शिवपरमात्म्याचा राग आलेला आहे. ही मनस्विनी कन्या अरण्यामध्ये गेली आणि शिवपरमात्म्याची तपश्चर्या करू लागली. चार युग उलटून गेले, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, तरीसुद्धा ही कन्या तपश्चर्या करत होती. शिव प्रगट झाले आणि का तपश्चर्या करतेस, काय पाहिजे तुला, असं म्हणून परमात्म्यानं त्या संध्याला विचारलेलं आहे. संध्येनं स्वतःसाठी काहीच मागितलेलं नाही, जगाच्या कल्याणासाठी म्हणून तिनं वरदान मागितलेलं आहे त्या शिवपरमात्म्याकडं.
ती म्हणू लागली, माझ्या बरोबर जी घडलं ते कोणाबरोबरच घडू नये, म्हणून देवा मी एक तुम्हाला वरदान मागत आहे, ते मला तुम्ही द्यावं. परमात्म्याने विचारलं, वरदान तरी कोणतं? तेव्हा संध्यानं सांगितलेलं आहे, देवा मनुष्य जन्मल्यानंतर चार अवस्थामधून जातो, तशा सगळ्या मिळून सहा अवस्था सांगितल्या. जन्मतो आणि जन्मल्यानंतर पुन्हा बाळ रूपात असतो, कुमार अवस्था प्राप्त होते, तारुण्य अवस्था, वृद्धक्य अवस्था आणि मृत्यू अवस्था. जन्म आणि मृत्यू जर बाजूला काढला तर चार अवस्था राहतात, बालपण आणि कुमार्य, तारुण्य आणि वृद्धक्य. तर महादेवा ह्या चारही अवस्थेमध्ये ह्या कामाचा प्रभाव फक्त तारुण्यामध्ये राहावा, बाल अवस्थेमध्ये कामाचा प्रभाव राहू नये, कुमार अवस्थेमध्येही त्याचं वर्चस्व राहू नये, तारुण्यामध्ये मात्र त्याचं वर्चस्व राहावं, त्याची सत्ता तिथं चालावी, वृद्धावस्थेतही त्याचं वर्चस्व राहू नये, असं मागणं त्या संध्यानं मागितलेलं आहे. आणि शिव परमात्म्याला सांगितलं, माझं ह्या शरीरावर माझ्याच पित्याची कामदृष्टी पडलेली आहे आणि माझं हे शरीर अपवित्र झालेलं आहे, म्हणून मला हे शरीर नको आहे. तेव्हा शिवपरमात्म्यानं सांगितलं, चंद्रभागा नदीच्या काठी ऋषी यज्ञ करतात. मेधातीत नावाचे ऋषी ज्योतिष्ठोम नावाचा यज्ञ करत आहेत आणि 12 वर्ष झालेलं आहे. तिथं होम अखंड सुरू आहे, अग्नी तो विझलेलाच नाही, असा यज्ञ तिथं सुरू आहे. तू तिथं जा आणि त्या यज्ञामध्ये आपला ध्येय समर्पित कर. तिथं तो कोणालाच दिसणार नाहीस आणि तुला कोणता त्रासही होणार नाही, असं माझं तुला वरदान आहे, असं त्या संध्याला सांगितलेलं आहे. संध्यानं तिथं जाऊन देह विसर्जित केला आणि तिथूनच तिचा दुसरा जन्म झालेला आहे. अशा प्रकारे ह्या संध्यानं जगाच्या सृष्टीच्या कल्याणासाठी म्हणून परमात्म्याची तपश्चर्या करून मागणं मागितलेलं आहे. ह्या संध्येचे दोन भाग झालेले आहेत, प्रातसंध्या आणि सायंसंध्या. देह जो स्थूल देह होता तो त्या अग्नीमध्ये जळून गेलेला आहे आणि जो सूक्ष्मदेह होता तो मात्र सूर्यलोकात गेला आणि त्याचे दोन भाग झालेले आहेत, प्रात संध्या आणि साय संध्या. ही संध्या सूर्यनारायणाची पत्नी आहे आणि ते आणखी सूर्याजवळच आहे. अशा प्रकारे ही संध्याचा जन्म झाला आणि ब्रह्मदेवानं आपल्याच मुलीवर कामदेवाच्या प्रभावामुळं कामदृष्टी टाकलेली आहे. परंतु ब्रह्मदेवानं पुन्हा स्वतःचीच चीड आल्यामुळं कामदेवाला शाप दिला, तू शिवदृष्टीनं भस्म होशील. तेव्हा कामदेव म्हणू लागले, तात, तुम्हीच मला हा बाण दिला, तुम्हीच मला जन्माला घातलं आणि तुम्हीच मला हे काम सांगितलं आणि मी ते केलं तर तुम्ही मला शाप दिला. तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले, अरे तुझ्या प्रभावामुळं मी माझ्या स्वतःच्या कन्येवर सुद्धा कामदृष्टी टाकलेली आहे, त्याची माझी मला चीड आली आणि मी त्या क्रोधाच्या भरामध्ये तुला शाप दिलेला आहे. परंतु मी आता उशाप देतो, जरी शिवदृष्टीनं तू भस्म झालास तरीसुद्धा पुन्हा जीवित होशील आणि मनुष्याच्या मनामध्ये गुप्त रूपानं राहशील, असा तुला आशीर्वाद देतो, असा तुला वर देतो, असं कामदेवाला ब्रह्मदेवानं सांगितलेलं आहे. अशी ही ब्रह्मदेव आणि संध्या आणि कामदेव यांची पुरातन कथा आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.